गणित सोडवायच्या खूप छान ट्रिक आहेत, ज्या ट्रिक्स तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर नक्कीच मिळतील. बघा ना, त्यापैकीच एक प्रश्न आहे. ए आणि बी यांचं गुणोत्तर दिले 6:8. मी असं 6 भागिले 8 लिहितो आणि बी आणि सी यांचं गुणोत्तर 7:10 दिलंय. मी इथे 7 आणि इथे 10 लिहितो. विचारलंय काय, A is to B is to C बरोबर किती? काय करायचं बघा, तुम्हाला झेड माहिती आहे ना, झेड, तो झेड ड्रॉ करायचा. बघा असा झेड ड्रॉ होतो. मग आधी बघा, आधी हे आहे ना, मग 6 आणि 7 यांचा गुणाकार करायचा, 6 साती 42, नंतर गुणोत्तराचं चिन्ह. झेड मध्ये ही लाईन येते नंतर, म्हणजे आधी ही येते नंतर ही लाईन येते, साती आठी, बघा इथे साती आठी 56, नंतर 2 डॉट आणि नंतर शेवटी ही लाईन येते 8 10 80. हे झालं तुमचं उत्तर. ए बी आणि सी यांचं गुणोत्तर 2ने भाग देऊया आपण. 2ने भाग दिला तर 21 येणार इथे, इथे 28 आणि इथे 40, म्हणजे 21 28 40, जे आहे ऑप्शन क्रमांक ए. आहे की नाही सिंपल सांगा. म्हणजे अशा स्वरूपाचे प्रश्न असतील, झेड लक्षात ठेवा, उत्तर आपोआप येतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.